आपण 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयाची मदत करण्याचे GR काढलेले आहेत. पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत. त्यामुळे जवळपास हे 2215 कोटी रुपये हे तर जमा होतीलच.
मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला आता प्रति हेक्टर बघा 19,000 आता नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला डायरेक्ट जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचे प्रति हेक्टर बघा 19,000 रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्याला आता मिळणार आहे. शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की स्वतः देवेंद्र फडणवीस तसेच बघा भारताचे नरेंद्र मोदी, बघा शेतकरी मित्रांनो, आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की आता बघा मोठ्या प्रमाणात आता शेती पिकाचे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता जवळपास 2215 कोटी रुपये ही निधी हा शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा होण्यास अखेरकार सुरुवात झालेली आहे. बघा पैसे आज आणि उद्या पूर्णपणे शेतकऱ्याच्या खात्यात आता जमा केले जाणार आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा, कोणते जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत, याबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण बघणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला बघा प्रति हेक्टर 19,000 रुपये पैसे मिळणार व तसे बघा काही शेतकरी पात्रसुद्धा ठरवण्यात आलेले आहे व तसे बघा पात्र शेतकरी कोणते आहे त्यांची यादीसुद्धा आता जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यादी बघायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा व तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की शेतकऱ्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा व आनंदाचा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा आपण बघणार आहोत तर बघा आता काही दिवसाखाली राज्य सरकारकडून एक GR काढण्यात आला होता. त्यामध्ये जानेवारी 2025 पासून ते जून महिन्यापर्यंत आणि बघा जूनपासून ते जुलै महिन्यापर्यंत शेती पिकाचे बघा अतिवृष्टीमुळे जे काय नुकसान झाले होते, बघा शेतकरी मित्रांनो मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याचबरोबर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील नुकसान झालं होतं. म्हणजे जे बघा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ज्या भागामध्ये नुकसान झालेले होतं, ज्या जिल्ह्यात नुकसान झालं होतं, अशा भागातील शेतकऱ्यांना आता शेती पिकाचं नुकसानीचे पंचनामा करून त्यांच्यासाठी बघा 2215 कोटी रुपये आता राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि या बांधाला या एक GR देखील राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आला होता. आता त्याचा GR प्रमाणे या मंजूर करण्यात आलेल्या जिल्ह्याची ही नुकसान भरपाई आज आणि उद्या अशा या 2 दिवसात पूर्णपणे वाटप केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही रक्कम नेमके कोणत्या जिल्ह्यात वितरित होत आहे त्या जिल्ह्याची यादी पण आपण पुढे बघणारच आहोत आणि त्यांच्याबरोबरच प्रति हेक्टर किती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे याबद्दल अपडेट पुढे आपण जाणून घेणार आहोत. त्या अगोदर बघा हे नुकसान भरपाई कशासाठी दिली जात आहे तर बघा राज्याचे विविध भागातून शेतकरी मित्रांनो बघा पूर परिस्थितीत अतिवृष्टी याच्यामध्ये पशुधनाचा व शेतकऱ्यांचा जमिनीचे नुकसान झालेले होते. यांच्याच बरोबर फळबागाचे सुद्धा देखील मोठे प्रमाणात नुकसान झालेले होते. आता याचबरोबर बघा घराची पडझड झालेल्या शेतकऱ्यांना व गारपिटीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना, तर अशा शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई आता वाटप केली जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा कोणत्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला या GR नुसार नुकसान भरपाई पासून वंचित ठेवण्यात आले, तर या ठिकाणी बघा आपण जाणून घेऊया. तर बघा ज्या शेतकऱ्यांना ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत काही कारणामुळे नुकसान झालं होतं यांचे कारण देखील आपण मागे सांगलेलेच आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता इथून तुम्हाला लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, कारण की या महत्त्वाच्या व्हिडिओ आता बघा शेतकरी मित्रांनो हे खूप महत्त्वाचे व्हिडिओ होणार आहे. आता तुमचं नुकसान कोणत्या महिन्यात झालेलं आहे, कोणत्या महिन्यापासून नुकसान झालेल्या शेतकऱ्याला आता पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जसे की बघा आता गारपीटमुळे किंवा अतिवृष्टीमुळे बघा अशा या बऱ्याच कारणामुळे नुकसान झालं होतं, अशाच शेतकऱ्याला आता नुकसान भरपाई आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा. आणि बघा कोणत्या शेतकऱ्याला ही रक्कम जमा होणार आहे, आता ते कोणते शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, तर बघा ऑगस्ट त्या पहिल्या आठवड्यात सोडून पुढच्या आठवड्यापासून बघा शेतकरी मित्रांनो, आता ऑगस्टच्या पहिल्या आठवडा सोडून पुढच्या आठवड्यापासून बघा नुकसान झाल्या असेल अशा शेतकऱ्यांना ही जी रक्कम वाटप केली जात आहे ती रक्कम अशाच शेतकऱ्याला मिळणार नाही. त्यांना अद्याप ही वाट पाहून ते त्यानंतर बघा ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून हे आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झालं होतं मग त्यांना नुकसान भरपाईची रक्कम कधीपर्यंत जमा होणार आहे हे सुद्धा सरकारने सांगितलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता येईल ते बघा ऑगस्टच्या दुसऱ्या बघा आठवड्यापर्यंत आणि बघा सप्टेंबर महिन्यापर्यंत झालेल्या नुकसान ही अतिशय मोठे प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचमुळे अद्याप त्यांच्या संदर्भात पंचनामा ही सुरू झालेला आहे. हे पर्यंत बघा हे पंचनामा होपर्यंत पंचनामा सुरू आहे ते पर्यंत शेतकऱ्याला वाट बघावी लागणार, कारण की बघा हे पंचनामा पूर्ण होऊन त्यांच्या प्रस्तावा पाठवून मदत वितरित करणे हे सुद्धा बाकी आहे. म्हणजेच जेपर्यंत पंचनामा पूर्ण होऊन तो पुढे पाठवला जाणार नाही तोपर्यंत या शेतकऱ्याला अनुदानपासून वंचित राहावे लागणार आहे. तर बघा या शेतकऱ्यांना हा अनुदान कधीपर्यंत दिले जाईल, तर बघा जिल्हाधिकारीपर्यंत भागामध्ये दौर करत आहे. याबरोबर शेतकरी मित्रांनो बघा कृषी विभाग असेल, ग्राम विकास असेल, महसूल विभाग असेल यांच्या माध्यमातून पंचनामा आता केला जात आहे. महसूल मंत्री स्वतः पंचनामा करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता महसूल मंत्री स्वतः हे शेतकऱ्यात जाऊन बघा शेतकऱ्याच्या शेतीत जाऊन स्वतः पंचनामा करत आहे, आता स्वतः फिरत आहे. त्यामुळे आता पंचनामाला प्रक्रिया जी आहे ती लवकरच आता शेतकऱ्याची पूर्ण होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि शेतकऱ्यांची मदत देण्यात येईल. याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. बघा शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्र्यांना काय सांगण्यात आलेले आहे, कुठलेही बघा नियमावरील बोट ना ठेवता शेतकऱ्याला पंचनामा करून घ्यावा, सरसकट पंचनामा करावा, अशा प्रकारचे निदर्शन स्वतः मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे की बघा मागच्या वेळेस बघा पीक विम्यामध्ये भरपूर सारा घोटाळा होत होता, त्यामुळे बघा मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे की बघा नियमावर बोट ना ठेवता शेतकऱ्यांनी पंचनामा त्यांच्याकडून पूर्णपणे करून घ्यावा. बघा काही जर अडचण आली तर बघा शेतकरी मित्रांनो, काही जर घोटाळा झाला तर त्या शेतकऱ्याला बाद करण्यात येणार आहे. बघा याचबरोबर जे अनुदान सध्या जमा केले जात आहे म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता जानेवारी 2025 पासून ते बघा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे जे अनुदान आहे ते नेमके बघा कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणारच आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्यात जमा केले जात आहे त्या जिल्ह्याची देखील यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा पहिला जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं बघा आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. सर्वात पहिले आज कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, संपूर्ण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका. बघा यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता बघा सर्वात पहिले मोठा जिल्हा बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला जिल्हा आज या जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. बघा लातूर जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो दुसरा जिल्हा आहे बघा बीड, व तसेच बघा शेतकरी मित्रांनो तिसरा जिल्हा आहे जालना, चौथा जिल्हा आहे बघा परभणी, पाचवा जिल्हा आहे बघा शेतकरी मित्रांनो उस्मानाबाद, तसेच बघा सातवा जिल्हा आहे बघा हिंगोली आणि सातवा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो बघा नांदेड, व तसेच आठवा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो बघा जळगाव, तसंच की बघा नववा जिल्हा आहे धुळे, व तसेच दहावा जिल्हा आहे बघा शेतकरी मित्रांनो नाशिक, अकरावा जिल्हा आहे बघा बुलढाणा, बारावा जिल्हा आहे बघा शेतकरी मित्रांनो वाशिम, तसेच बघा तेरावा जिल्हा आहे बघा सांगली आणि चौदावा जिल्हा आहे बघा नंदुरबार आणि शेतकरी मित्रांनो बघा शेवटचा जिल्हा म्हणजेच की बघा अमरावती. अशा बघा असा सांगण्यात आलेले आहे की या 15 जिल्ह्यात नुकसान भरपाई जमा केली जात आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही नुकसान भरपाई फक्त जानेवारी मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित करण्यात सुरुवात झालेली आहे. जवळपास शेतकरी मित्रांनो बघा 2215 कोटी रुपये हे निधी शेतकऱ्याच्या खात्यात आज जमा होण्यास अखेरकार सुरुवात झालेली आहे. पैसे आज आणि उद्या पूर्णपणे शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर शेतकऱ्याला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर शेतकरी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच शेतकरीच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच व्हिडिओला लाईक करा. शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.